मी कर्नाटकमधली. माझ्या पदरात फक्त शिदोरी एवढीच होती की मी भरतनाट्यम चांगल्या प्रकारे शिकले होते, कथ्थक चांगलं शिकले होते आणि माझं हुबळी धारवाडपर्यंत माझं त्यावेळेला माझं नाव होतं. एक चांगली मुलगी आहे बेळगावमधली, डान्सर मुलगी चांगली आहे. आणि एवढ्याशा शिदोरीवरती आम्ही कोल्हापूरला आलो होतो. त्यावेळेला एक प्रसंग होऊन गेला होता माझा माझ्या आयुष्यात आणि त्यावेळेला मला lavani येत नव्हती, त्यामुळे मला माझा तो नकळत त्या प्रसंगामध्ये एक अपमान म्हणतो ना आपण, एक नृत्यांगनेचा अपमान होतो, तसं झालं होतं. आणि मी माझ्या वडिलांकडे हट्ट धरला की कसला हा lavani dance आहे, तुम्हाला शिकायचा आहे, काय आहे हे lavani dance म्हणजे, म्हणून आम्ही कोल्हापूरमध्ये आलो होतो. पण त्यावेळेला असं काय lavani शिकवण्याचे किंवा क्लासेस किंवा काही असं काही नव्हतं. आणि माझी एक त्यावेळेला एक अशी मैत्रीण म्हणा किंवा अशी ओळखीची म्हणा, मंगला विधाते म्हणून एक कलाकार कोल्हापूरची होती आणि तिच्या घरी आम्ही त्यावेळेला उतरलो होतो. कारण आमची त्यावेळेला एवढी परिस्थिती नव्हती की आम्ही हॉटेलमध्ये वगैरे उतरू वगैरे अशी नव्हती.
हं.
मग आम्ही तिच्या घरी गेलो. ते म्हणाले की मी आज स्टुडिओत जाणार आहे, येणार आहेस का तू माझ्याबरोबर? असं म्हणाल्यानंतर मी तिच्याबरोबर स्टुडिओत गेले. कारण सिनेमा, स्टुडिओ हे माझ्यासाठी एक वेगळंच काहीतरी होतं. मनामध्ये आयुष्यात खूप सुप्त इच्छा होती की मी एक ना एक दिवस मोठी होणार, मी एक ना एक दिवस हिरोईन होणार, मी एक ना एक दिवस असं होणार, ही इच्छा होती.
वाह!
पण असं लगेच मी त्या स्टुडिओमध्ये पाऊल टाकेन असं काही माझ्या डोक्यात नव्हतं. त्यावेळी मला वाटतं मी नाईन्थला होते, हायर नववीला होते, कारण कर्नाटकची दहावी चार वर्षाची नव्हती, तीन वर्षाची होती. त्या हायर नववीला होते मी. आणि त्या काळात मी आले, गेले तिथे. सगळ्या मुली होत्या, म्हणजे माया जाधवपासून कमल दुनबळेपासून बऱ्याच अशा मुली होत्या ज्या बऱ्याच वर्ष अन जयश्री गडकरच्या मागे नाचतच होत्या फक्त. अशा बऱ्याच मुली होत्या तिथे म्हणजे. आणि त्यांच्यामध्ये मी नवखी म्हणून मी गेले आणि बघत बसले मी फक्त. आणि ते रंजन साळवेंनी मला बघितलं, काय गं तुला येतो का dance, असं म्हणाले. म्हटलं येतो. मग करशील का? मला नाही तर मी शिकण्यासाठीच आले होते. आणि dance म्हटल्यानंतर मी एक माझा तो आत्माच असल्यामुळे मी कबूल झाले लगेच. आणि बघून बघून त्यांचा ग्रास्प केलं होतं मी, काय कुठल्या मुवमेंट्स काय उभे राहिले मी पटकन केलं. तिथे त्यांना असं वाटलं की इतकी मुलगी शार्प कशी काय, असं एक पहिलं माझ्या बाबतीतलं चित्र तयार झालं. आणि मग तेवढ्यात अनंत माने, जयश्री गडकर, अरुण सरनाईक असे आले. अरुण सरनाईक मला एक क्लासिकल बेस्ट डान्सर म्हणून मला ओळखतच होते. तर ते म्हणाले, अरे ह्या मुलीला मी ओळखतो, ही खूप छान डान्सर आहे. मग त्यांनी मला पुढं उभं केलं आणि मग एकदम मागे होती ती एकदम एकदम पुढे आली मी. एक तर छोटी असल्यामुळे कदाचित ठेवलं असेल पुढे. आणि अनंत माने म्हणाले की या मुलीमध्ये जो ग्रेस आहे, ज्या ज्या पद्धतीने डा dance करते, तुम्ही पण करता आणि ही पण करते. सगळ्या मुलींना एका बाजूला केलं आणि मला म्हणाले तू एकटी करून दाखव. आणि मी, मी तो करून दाखवला. आणि म्हणाले बघा असा ग्रीस लागतो असं म्हणाले. आता मी शिकलेले असल्यामुळे किंवा उपजतच काही गोष्टी, एक बॉर्न आर्टिस्ट असतो तसं माझ्यामध्ये होत असेल कदाचित, त्यामुळे ते सगळे इम्प्रेस झाले आणि ते तीन दिवसाचं ते शूट होतं ते मी त्यावेळेला पहिल्यांदा केलं. त्याचे बऱ्यापैकी पैसे मिळाले <chuckles> आणि आम्ही कोल्हापूरला गेलो.
अरे वाह! हां.
त्यामुळे आम्ही परत रिटर्न बेळगावला गेलो. पण नंतर मग मग असं वाटायला लागले की माझ्या आई घरच्या लोकांना झालं की मग पैसेही मिळतात तर जाऊया आपण, थोडे थोडे दिवस काम करूया. मग तिथल्या लोकांच्याबरोबर माझ्या वडिलांनी कम्युनिकेशन केलं. मग कुणाचं काही असलं तर बोलवायचे पाठीमागं डान्स करायला.
हं, हं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.